आज आम्ही गेलो रिसॉर्टला.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आणि गाईज, आता आम्ही चाललोय रिसॉर्टला आणि आता तुम्ही या ब्लॉगमध्ये खूप एन्जॉय करू शकता. तर अ, तुम्ही बघत राहा. आम्ही आता सुपरस्टार रिसॉर्टला चाललेलो आहोत. तर हा आहे रा-
Hi guys, my name is Sahib Shaikh.
My name is Rudra.
ये है रूबी और ये है हमारी टीम है और आप देख सकते हैं, म्हणजे तुम्ही बघू शकता. काय सर? सो गाईज, आता तुम्ही बघू शकता आम्ही इथे चालतोय आणि म्हणजे विरारला उतरलोय. आता आम्ही ऑटोला म्हणजे ऑटो बघत बघत चाललोय. तर तर वो बहुत दूर है सर.
हाँ ठीक है, बाद में. अब यहाँ से हम रास्ते जा रहे
ये है,
हैं.
ये काला सही है.
नाही, काला साई साई काला.
तो तुम्ही बघू शकता विरारचा व्ह्यू. स्टेशनच्या बाहेर आहोत आम्ही आणि आम्ही चाललोय थोडं ऑटोपर्यंत. हे बघा,
इथे आम्ही चालत होतो विरार.
हा काला साई.
अरे कालासाई बघा, पाठी आहे कालासाई. कुठे हे बघा, इथे आहे कालासाई.
नाही, तो तर अण्णा आहे, तो अण्णा आहे, अण्णा.
हे बघा कालासाई इथे आहे. आमचा कालासाई इथे आहे गाईस.
नाही नाही, काला साई तूच आहे, काला साई तूच आहे.
हे बघा. नको नको, हे बघा कालासाई हे आहे. ज्यादा आम्ही अण्णा पण बोलतो आम्ही त्याला.
तुला एक नाव बस ना, अण्णा. अण्णा बघू शकता तुम्ही, हा बघा अण्णा सारखा कपडा पण घेतो खांद्यावर.
हे बघा, हे हे कालासाई आहे, हे कालासाई आहे.
अं,
आणि ते आमचे मोठे सर आहे बघा, ते जाते आमचे सर.
हे जे आहे ना, हे आमचे सर आहे.
Dance class.
Guys, आता आम्ही पोचलेलो आहोत सुपरस्टार रिसॉर्टला. तर अ, तुम्ही बघू शकता इकडे, हे बघा, अ, मी झूम करून दाखवते तुम्हाला तिथलं नाव रिसॉर्टचं. सो आता आम्ही आलेलो आहोत. हे डस्टबिन ठेवलेत राजसारख्या माणसांना टाकायला. तर तुम्ही बघू शकता इथे गर्दी किती आहे. मी तुम्हाला दाखवते थोडं पुढे जाऊन आणि बघत राहा. हे बघा, हे बघा, ओ my God, हे काय गर्दी आहे. हे बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. हे बघा. सो तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू करत राहा. ये देखो, इसका चप्पल टूटा था तो इसका चप्पल चिपक गया, ऐसा ये बता रहा है. देखो, ही बघा गर्दी किती आहे, बघू शकता तुम्ही. आम्ही गर्दीतून वाट काढत काढत चाललो. सर काय करतात?
गाईज, आता तुम्ही बघू शकता आम्ही सुपरस्टार रिसॉर्टच्या आतमध्ये आलेलो आहोत.
हाय गाय
आणि हे बघा, हे सर, हे बघा, हा हात आहे कोणाचा आहे काय माहिती नाही, कोणी काढून ठेवलाय तिथं. आणि तर तर गाईज तुम्ही समोरचं दाखवते तुम्हाला. हे बघा,
फुले.
हे बघा, आता मी फोटो काढायला चालले. हो गाईज, आता तुम्ही बघू शकता आम्हाला हा बँड वगैरे बांधलेला आहे आणि आता आम्ही आतमध्ये आहोत. तर मी तुम्हाला माझ्या बा मागची बाजू दाखवते. बीच हा बघा, किती छान समुद्र आहे, एवढा छान व्ह्यू आहे इकडचा. हे बघा, हे इथे बघू शकता हे सगळं. ओके, सो
चलो ना
आमची एंट्री इथून झाली,
करेंगे ब्रेकफास्ट करेंगे तुम्हें. ए वहाँ पे चलो ब्रेकफास्ट.
इथे आमची एंट्री झाली आणि आता आम्ही इथून ब्रेकफास्टसाठी चाललेलो आहोत. सो तुम्ही सुद्धा आमच्यासोबत चला आणि एन्जॉय करत राहा. या ब्लॉगमध्ये तुम्हाला खूप एन्जॉयमेंट मिळणार आहे. सो आता आम्ही उतरते खाली आणि आता मी खाली आली आहे आणि चाललोय. तुम्ही बघू शकता हा राजू भैया.
गाइस आता हमारे सर मिल नहीं रहे, बघितला तुम्ही? आमचे सर भेटत नाही, काय माहिती कुठे गेले. ये अन्ना, चल यहाँ पे ते क्या ते ब्रेकफास्ट ते क्या ते.
आमचे सर हरवले आहेत आणि आमचे सर आम्हाला सापडत नाही आहेत. सो आम्ही आमच्या सरांना शोधतोय. हे बघा, चलो इथे फोटोशूट वगैरे चालू आहे. आणि गाईज आम्ही असं चाललोय चाललोय लटकत मटकत चाललोय. इथे ऊन पण खूप आहे, काय बोलणार. हा बघा, हा अजून एक दिल. राज तेरा दिल निकाल के क्यों रखा?
हो नको नको माझं ते नको.
हा आहे, हा आहे, हा आहे, एवढा आहे. सो आम्ही इथे आलेलो आहोत आणि इथे आता आम्ही खावायला पिवायला चाललोय. तिथे जर सर सापडले बघू. खावायचा पिवायचा हाय.
बोले चला आराम से.
देखो देखो सर कैसे कर रहे हैं, झूठी कहीं की है सर है, ये देख सर है, सर है, ये लोग खा रहे, हम लोग तो भूल के खा रहे. आम्हाला ठेवून खाणार
खाली बोल, चला चला चला.
काय सर? अन्याय आहे हा, घोर अन्याय. हा आहे रुद्र, हा दक्ष, साहेबा. काही आता आम्ही चेंज केलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि आता आम्ही चेंज करून बॅगा ठेवायला जातोय तिथं. ओके, सो गाईज आता आम्ही जेवायला बसलोय आणि तुम्ही बघू शकता आमचा ताट मी दाखवलेलंच आहे ऑलरेडी तुम्हाला. साहेब जेवतोय <laughs> और यहाँ पे रूबी खाना खा रही है. सो ये देखो कितना बिजी इंसान है. सो गाईज आता आमचं जेवण झालेलं आहे आणि लवकर तर तुम्ही बघू शकता इथलं सगळं वातावरण, वातावरण नाही म्हणू शकत, तुम्ही बघू शकता सगळं. हे बघा, कहाँ से जा रहे हैं हम लोग, यहाँ से नहीं आए थे. तो आता तुम्ही बघू शकता आमच्या साहेबचा हात भाजला होता आणि ते थोडं त्याने सोडले आणि त्याच्यामुळे त्याला त्रास झाला. आणि आता आम्ही निघालो रिसॉर्ट मधून निघतोय आम्ही. सो तुम्ही बघत राहा. हे बघा, हे रिसॉर्ट आहे. इथली सर्व्हिस काय आम्हाला फारशी रुचली नाही. आता तीन वाजले आणि आम्ही तीन वाजता निघतोय. सो तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू करत राहा. आम्ही आता बीचवर चाललोय, सो तुम्ही करत राहा. ओके. सो गाईज आता आम्ही बीचवर पोचलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता इथे मी दाखवते समोर आमच्या बीच आहे. हा बघा, रुबी रुबी रुबी. हे बघा गाईज, मी उतरली. हाय. और ये देखो यहाँ पे डॉगी सोया है. हा कुत्ता सोलेला आहे, त्याला उठवायचं. अरे आ जाओ ना.
सो गाईज, इशिका उतरली आहे, रुबी उतरते आणि आम्ही आता बीचवर आलोय. इथं तुम्हाला मी दाखवते, हा एक उंट आहे. चॅलेंज थांब थांब, हा रुक रुक रुक.
आपको एक चैलेंज दो.
तर मंडळी, हा आहे एक उंट. बघा, जवळून बघू शकता तुम्ही उंटाला. मी तर बघितला. आणि हा साहेब काहीतरी चॅलेंज बोलतो. काय ए साहेब, काय चैलेंज क्या बोल रहा था तू?
आप में दम रहेगा ना तो ऊँट को छू के दिखाओ.
क्यों, क्या हुआ उसको? क्या करेगा वो?
फिर उसको राइड करने के लिए
छू के दिखाना है ना,
ये गाड़ी में बैठता है.
छू के दिखाना है ना, कुछ करेगा नहीं ना?
भैया गाड़ी आपका है, आपका है, बोलो बोलो ना.
ए देख, मैंने छुआ, देख मैंने छुआ.
एक राउंड कितना बड़ा राउंड है पूरा?
ये साहेबा मुझे बोल रहा था कि तू उनको छू के दिखा.
हम लोग ट्रैक्टर पे बैठे क्या?
पता है,
हम लोग ट्रैक्टर पे बैठे.
ए इधर देख, पाँच सौ रुपए का राइड,
मुझे बोल रहा था कि इसको छू के दिखा, मैं छू के दिखाई.
एक जन का सौ. पाँच सौ मीटर का राउंड
एक कैमल का सौ.
चला,
तुम कैसे सो गया अभी?
आपल्या खिशात परवडत परवडूचा नाही, सो आपण खालीच जातो. सो तर ही इशिकाच्या आयफोन आहे, इशिकाच्या आयफोन मध्ये मी फोटो काढणार आहे आता. Okay guys,
हे बघा गाईज, आमचं ताई आता आली आहे बीच वर. बघा ते काय बालका पण हरकत करते. बघा तुम्ही पण, हे बघा, बघा काय करते या नम्रता ताई बघा.
आता हा बस हा बस.
आ!
गाईज, आता आम्ही रिसॉर्ट मधून आलेलो आहोत, म्हणजे बीचवर वगैरे जाऊन आलोय आणि आता आम्ही विरारच्या स्टेशनला आहोत. तर तुम्ही बघू शकता, हे बघा ही ट्रेन लागलेली आहे, पण ही ट्रेन काय आमच्या कामाची नाही आहे. आणि हे बघा किती माकडं आहेत.
गाईज, आम्हाला आता नींद येते, आम्हाला आता नींद येते गाईज.
आणि
आम्ही ट्रेन मध्ये झोपून फर्स्ट क्लास. तुम्ही पण या आम्हाला कडे झोप.
तर आता आम्ही हॉट चॉकलेट खात आहोत आहोत तर तुम्ही सुद्धा आमच्यासोबत
ते दस रुपयाचा एक आहे. इसका दीदी टेस्ट प्लीज.
बघा. आई आई आई. तर हे बघा हे लोक.
और यहाँ पे देखो, इथे जम्बो किंग आहे आणि इथे तुम्ही हे बघा. चला.
मैं ही दिखता हूँ हमेशा.
हाथ दिखा, हाथ दिखा है, देखो साहेब का हाथ.
ये मेरा लिए रखना रे.
सो गाईज, ओ गाईज, आम्ही आता निघालेलो आहोत तिथं पिऊन बिऊन, म्हणजे को काय हॉट कॉफी पिऊन आम्ही निघालो आहे. सो तुम्ही इथं बघू शकता, आम्ही पायऱ्या चढतो, आम्ही प्लॅटफॉर्मला चाललो. सो ही बघा, ही आमची माकड आहेत. चला. हई हई हई. तर मंडळी, आपला हा व्लॉग आता इथे संपत आहे. तुम्ही माझा हा व्लॉग शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि मनापासून आभार. सो तुम्हाला असेच व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. So guys, bye.